अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 15 तारखेला आहे मकर संक्रांत. 2025 वर्षातील पहिला हा सण मकर संक्रांतीचा आणि ह्या संक्रांती दिवशी आपल्याला असं काही गुप्तदान करायचं आहे, त्यामुळं आपल्या घरातलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य जाऊन आपल्या घरामधल्या आर्थिक अडचणी दूर होऊन आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. घरामध्ये आपण सेवा करणं, उपाय करणं, त्याबरोबर कष्टसुद्धा करणं महत्त्वाचं आहे. मकर संक्रांत म्हणजे काय, धनु राशीतून मकर राशीमध्ये जेव्हा सूर्य प्रवेश करतो त्यावेळेला मकर संक्रांत आपण साजरी करतो आणि ही मकर संक्रांत आपण 15 तारखेला साजरी करणार. आपल्या काही नातेवाईकामध्ये, संबंधितामध्ये रुसवे फुगवे असतील किंवा दुरावा असेल, वाद असतील तर ते आपण ह्या दिवशी एकमेकाला तिळगुळ देऊन आपण ते दुरावे दूर करायचे. आपण म्हणतो बघा, तिळगुळ घ्या गोड बोला, आमचे तिळगुळ सांडू नका आणि आमच्याबरोबर भांडू नका. म्हणजे आपण यावेळेला सगळ्यांना तिळगुळ देऊन आपल्यामध्ये एकमेकामध्ये संबंध सुधारायचे आहेत, एकमेकामधले नात्यामधले गोडवे वाढवायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण या दिवशी अशा काही गोष्टी दान करायच्या आहेत. त्या गोष्टी दान केल्यामुळं तुमच्या घरात आर्थिक अडचण असेल, पैसा टिकत नाही, कष्ट करता मेहनत करता आलेला पैसा स्थिर राहत नाही, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आर्थिक वाढ होण्यासाठी आणि पितृंचा 7 पिढ्यांचा आपल्याला जो म्हणजे आशीर्वाद मिळण्यासाठी, पिढ्याचं जे आहे 7 पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे ते नष्ट होण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण सकाळी लवकर उठायचं आहे आणि या दिवशी आपल्या मुख्य दरवाजा जो आहे तो साफसफाई करायची, उंबरा स्वच्छ पुसायचा मुख्य दरवाजाचा, हळदीचं लिंपण लावायचं. त्यानंतर तुम्ही तुळशीजवळसुद्धा स्वच्छ सडा रांगोळी करून तुळशीजवळसुद्धा रांगोळी करायची. त्यानंतर तुळशीला तुम्ही जल अर्पण करायचे आणि जल अर्पण केल्यानंतर तुम्ही सूर्यालासुद्धा जल अर्पण करताना त्यामध्ये तीळ टाकायचे, पांढरे तीळ. सगळ्यात पहिल्यांदा दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. कुठलाही हिंदू धर्मातील सण जो आहे त्या सणाला, प्रत्येक सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये दान आणि स्नान. तीर्थक्षेत्री जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी जर तुम्ही स्नान केलं तर तुमच्या जे तुमच्यातले नकारात्मकता आहे, तुमच्यातले दोष आहेत किंवा तुमच्यामध्ये जे काय अडचणी आहेत त्या निघून जातात. समजा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही आंघोळ करताना जे तुमचं पाणी आहे त्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि चिमूटभर हळद, गंगाजल टाका आणि हर हर गंगे हर हर गंगे म्हणून तुम्ही आंघोळ करा. त्यानंतर सूर्याला जे जल अर्पण करणार आहे त्यामध्ये पांढरे तीळ आणि अखंड तांदूळ, हळदी कुंकू आणि लाल फूल हे घालून जलार्पण करायचं. त्यानंतर तुम्ही नित्यनेमाची पूजा जी आहे तुमची करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दिवशी काय दान करायचं बघा, खिचडीसाठी साहित्य. हे जे खिचडीसाठी साहित्य आहे ते तुम्ही 2 ते 4 माणसांना खाण्यापुरतं तुम्ही दान करायचं, म्हणजे पोटभर त्या व्यक्तीने ते जेवलं पाहिजे. तर बघा, एखादी प्लॅस्टिकची पिशवी घ्या किंवा कापडी पिशवी घ्या, त्यामध्ये किलोभर होतील एवढे तांदूळ, मूग डाळ आणि उडीद डाळ एक 100-100 ग्रॅम, त्यानंतर थोडेसे चिमूटभर हळद पुडी बांधून, चिमूटभर जिरे आणि मोहरी फोडणीची आणि एक जो डबी असते प्लॅस्टिकची त्यामध्ये थोडंसं तूप घाला आणि ते मधोमध ठेवा. त्याबरोबर तुम्ही गाजर घाला, पावटा घाला, घेवडा घाला किंवा फ्लावर घाला, काय असेल ते तुम्ही त्या भाज्या त्यामध्ये घाला. त्या पिशवीला गोल फिरवायचं, बांधायची नाही. पिशवीचं वरचं तोंड जे आहे ते गोल फिरवायचं आणि एखाद्या व्यक्तीला, गरजू व्यक्तीला, मग तुमच्याकडे कामाला येणारी व्यक्ती असेल, तुमच्याकडे धुण्या भांड्याला येणारी बाई असेल किंवा तुमच्या बागेमध्ये माळी काम करणारी व्यक्ती असेल, मंदिर असेल, तिथे तुम्ही दान करायचं आहे. हे दान जे आहे ते गरजू म्हणजे त्याला खरंच तुम्ही जी वस्तू दिल्या ती त्यानं वापरली पाहिजे, अशा व्यक्तीला तुम्ही दान करायचं आहे. त्यामुळं तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळेल, दान केलेल्याचं पुण्य मिळेल आणि तुम्हाला आशीर्वाद मिळेल. त्यानंतर बघा, झाडू जो आहे ते झाडू 1 किंवा 3 स्वरूपात, 1 आणा किंवा 3 आणा 14 तारखेला संध्याकाळी तुम्ही हे झाडू आणून ठेवायचे आणि 15 तारखेला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर स्वच्छ आंघोळ करून एखादं मंदिर तुमच्या जिथे आहे तिथे अंधार असताना जायचं, जेणेकरून तुम्हाला कोणी पाहता कामा नये किंवा तुम्ही जे ठेवला तिथे कुणाला कळता कामा नये. हे तुम्ही एखाद्या पिशवीत घालून घेऊन जावा. तिथे गेल्यानंतर तुम्ही ज्या मंदिरात जाता त्या मंदिरात लक्ष्मीचा असू दे, हनुमानाचा असू दे, दत्ताचा असू दे, स्वामी समर्थांचा असू दे, महादेवाचा असू दे, त्यांना प्रार्थना करा आणि हे झाडू तिथे तुम्ही ठेवायचं आणि घरी निघून यायचं. यामुळं जसं तुम्ही पुढे याल तसं तुमच्या पाठीमागून लक्ष्मी आल्याचं तुम्हाला म्हणायचं, माझ्या मागे माझ्याबरोबर लक्ष्मी येते आणि हे करायचं. हे करत असताना तुम्ही <clears throat> कुठलीही बघा सेवा असू दे, दान असू दे, ह्या वेळेला तुम्हाला कष्ट हे करावेच लागतात. कष्ट केल्याशिवाय तुम्हाला फळ मिळणार नाही. तुम्ही सेवा खूप करता, स्वामी समर्थांचे सारामृत वाचता, गुरुचरित्र वाचता, पण तुम्ही कामच नाही केला तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही. फक्त कसं आहे, तुम्ही काम करता आणि ते काम केल्यानंतर तुम्हाला जे पैसे मिळतात, जो मोबदला मिळतो तो योग्य मिळत नाही किंवा मिळालेला योग्य मोबदला तुमच्या घरामध्ये टिकत नाही आहे, पैसे टिकत नाहीत, ह्यासाठी उपाय करायचे आहे. बघा, 500 रुपये पगार असणारा गौंडी काम करतो आणि 5,000 रुपये कमवणारा खुर्चीवर बसतो. हे त्याच्या कर्माचे नशिबाचे भोग असतात. म्हणून पण कष्ट कुणाला असतं? 500 रुपयेवाल्याला. आणि सुख कुणाला असतं? 5,000. पण हे ज्याच्या त्याच्या कर्माचे आणि नशिबाचे भोग आहेत. त्यामुळं तुम्हाला मी सांगते, जास्तीत जास्त चांगले कर्म करा, चांगलं राहा, चांगलं बोला, कुणाच्याही निंद्या नालस्त्या करू नका, कुणाला वाईट बोलू नका. सगळ्यात महत्त्वाचं, शक्यतो तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही सारा अमृतचं पारायण करा, गुरुचरित्राचं 14वा अध्याय 18वा अध्याय वाचा, विष्णू सहस्त्रनामावली वाचा किंवा हनुमान चालीसा वाचा, महालक्ष्मी अष्टकम वाचा, कनकधारा स्तोत्र वाचा. जास्तीत जास्त तुम्हाला मोकळ्या वेळेत जास्त कुठल्याही देवांच्या सेवा करायला मिळाल तर त्या करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार. आणि कष्ट करा. हे सगळे उपाय तुम्ही करत असताना कष्ट, उपाय, सेवा करा, सारा अमृत वाचा, नामस्मरण करा, स्वामींच्या सेवेत जास्ती राहत राहा, तुम्हाला त्याचा फायदा होणार. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कधी. आणि जे कोणी माझा नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बरेच जण माझा व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. प्लीज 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 माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या, मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांची संक्रांत आनंदाची, सुखाची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.